महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
कविता बिविता आम्ही लिहितो म्हणतो वगैरे सगळं ठीक आहे, पण मला काय हे कवितेचं वातावरण उरलंय असं वाटत नाही. खरंच तुम्हाला सांगतो, हे सगळं गद्यप्राय देश झालाय की काय असं खरंच सांगतो. कवितेचं वातावरण कुठं दिसतंय असं काही वाटत नाही. तर सध्याच्या गद्यप्राय परिस्थितीत आपल्याच हातून काय चुकलंय की काय, आणि पेपरात देखील फारच छापान छापून येतंय, मग आपल्या दृष्टीत काही दोष आहे की काय, म्हणून मी प्रथम आय स्पेशालिस्टाकडे गेलो. तर तिथं त्याची आई त्याची दृष्ट काढत होती, तिथं त्याची आई त्याची दृष्ट काढत होती. मी आय स्पेशालिस्टाकडे गेलो, त्यांनी मला मागचं दिसतं का विचारलं, मागचं दिसतं का विचारलं, मी नाही म्हणालो तर तुम्हाला बहुतेक मागचा नंबर दिसतोय, मागचा नंबर दिसतोय, म्हणून मग खांद्यावर ताबडतोब मिरर बसवून घ्यायला लावला. मी बऱ्याच जणांना भेटलो, कानोसा घेतला, शाळा कॉलेज चालवणाऱ्यांना गर्दीतून वाट काढत भेटलो, तर त्यांच्या मते कोचिंग क्लासेसना जागा पुरी पडते आणि आमच्यावर खूप ताण ताण पडतो. आई वडील दोघंही नोकरीला जातात, मुलं सांभाळण्याचा प्रश्न असतो, मग ती आमच्या माथी मारतात. शाळातले शाळेचे शिक्षक मला बोलताना म्हणाले, ती मुलं आमच्या माथी मारतात आणि सतत मुलांमध्ये वावरल्याने शिक्षकही बालबुद्धीचे राहतात. बघा कसं माझा एखाद्या म्हणजे नुसतं कविता नाही लिहित, त्याच्या मागे काहीतरी वैज्ञानिक दृष्टिकोन पण असतो. शिक्षकही बालबुद्धीचे राहतात आणि त्यांना शिकवणारे तरी हल्ली कुठे मिळतायत असं म्हटल्यावर मी त्यांना एवढ्या मोठ्या जागेत तुम्ही सरळ शाळा चालवण्याऐवजी कोचिंग क्लासेसच का चालू करत नाही म्हणून आवर्त घेतलं. पुढे मी वाचनाची आवड कमी झाल्यामुळे समाज बिघडलाय, वाचनाची आवड कमी झाल्यामुळे समाज बिघडलाय असा समज झालेल्या ग्रंथप्रसारकांशी चर्चेला बसलो. तर टीव्हीमुळे आता शिकलेले लोक सुद्धा पुन्हा निरक्षर होऊ लागले. लोकांना ऐकू येतं, बघता येतं, लिहिता वाचता येत नाही. तुम्ही बघा एखादा माणूस चांगला नाही रे मला नाही, मला चष्मा आण रे वगैरे टाळाटाळ करतात. पूर्वी शंभर वर्षापूर्वी काय होतं, कुणालाच काही कळायचं नाही. ज्योतिबांनी सावित्रीबाईंनी शाळा काढल्या म्हणून आपल्याला लिहिता वाचता यायला लागलं. आता कसं, तेव्हा तेव्हा काय आपल्याला आपण कुठं पडलो हे कळायचं नाही, खड्ड्यात पडलोय का काय. आता कसं तिथं पाटी असते, हा खड्डा आहे, मग आपल्याला कळतं आपण खड्ड्यात पडलोय म्हणून. साक्षरतेचा परिणाम काय झाला, आपण खड्ड्यात पडलोय हे वाचता यायला लागलं. तर निरक्षर होऊ लागलेत ऐकून पुन्हा काळजी वाटल्यासारखं झालं. थोडंसं हसायला येऊन मी अफाट बचत करणाऱ्या माजी मंत्र्यांचं अभिनंदन करायला गेलो. अफाट बचत करणाऱ्या माजी मंत्र्यांचं अभिनंदन करायला गेलो तर त्यांनी आपल्याला सुरुवातीपासूनच hundred, two hundred, five hundred इत्यादी रुपयांची नोटबुके जमवण्याचा छंद जडत गेला आणि त्यातूनच हे नोटांचं मोठं संग्रहालय उभं राहिलंय. म्हटल्यावर अशी सार्वजनिक बचत आपल्या देशात सर्वांनीच केली. तुमचं तुमचं सरकार आलं तुम्ही त्यातनं बचत करायची, आमचं आलं की आम्ही बचत करू, आलटून पालटून सगळा देश श्रीमंत होईल. तुम्हाला सांगतो.
आपल्या देशात सर्वांनीच केली तर देश किती श्रीमंत होईल म्हटल्यावर पुढे मी पोलिसांना भेटलो तर त्यांच्या बोलण्यात पुरावा बिरावा गोळा करून खटला उभा केला तरी ऐनवेळी साक्षीदार शीर्षासन करतात आणि आम्हालाही पुरेशी सिक्युरिटी नसते. आपल्याला पोलीस आहेत, पोलिसांच्या रक्षणाची काय व्यवस्था आहे? आमच्या इथे मागे बघा, मुंबईत आलं होतं ते की लोकलमधनं एका पोलिसाला ढकलून दिलं का काहीतरी. म्हणजे तुम्हाला सांगतो, प्रत्येक पोलिसाला एक कमांडो दिला पाहिजे. सगळी बेकारी आहे ना या देशातली नाहीशी होऊ शकते. तर माझ्याकडे केवढ्या स्कीम आहेत, पण खरंच मला आता हे नवीन सरकार आलंय ना, तर मी काहीतरी स्कीम घेऊन जाणार आहे, तुम्हाला सांगतो. अहो मध्ये मी आमच्या मित्राबरोबर पोलीस स्टेशनला गेलो आणि माझी मी पिशवी टेबलावर ठेवली, तर ते साहेब म्हणाले, नायगावकर पिशवी हातात धरून ठेवा, आमच्या इथं चोऱ्या व्हायला लागल्या म्हणून असं. मग पुरेशी सिक्युरिटी नसते म्हटल्यावर तुमचंही बरोबरच आहे. तर निघताना त्यांनी रात्री अपरात्रीचं काय, दिवसाचं देखील जास्त घराबाहेर जात जाऊ नका, दिवसाचं देखील जास्त घराबाहेर पडत जाऊ नका म्हटल्यावर पुढे मी न्यायाधीशांकडे गेलो असताना कोर्टात पोटुषा उर्फ गर्भारशी बायकांची गर्दी जमलेली बघून काही अन्याय इत्यादी प्रकार झालाय की काय असा उपप्रश्न केला तर आपल्या भावी लेकरांसाठी साऱ्या जणी अटकपूर्व जामीन घ्यायला आल्याचे समजले, अटकपूर्व जामीन घ्यायला आल्याचे समजले. म्हणजे परिस्थिती फारच कठीण झाल्यासारखं वाटलं. पुढे मी वाटेत पैसे दुप्पट तिप्पट करून देणाऱ्या अर्थसंस्थांना भेटून तुम्ही एवढे पैसे दुप्पट तिप्पट कसे करून देणार, तर सुरुवातीला निदान काही वर्ष तरी आम्ही मुद्दलामधून या योजना राबवू शकू, मुद्दलामधून या योजना राबवू शकू असं म्हटल्यावर जास्तीच विश्वास बसला. पुढे वाटेत बंद कारखाने गिरण्यांच्या गेटवर, बंद कारखाने गिरण्यांच्या गेटवर मालकानेच श्रमिक हो घ्या इथे विश्रांती असा बॅनर लावलेला बघून काय नेमकं सुचतं लोकांना. पुढे मी अधिकाऱ्यांच्या मोठ्या तोंडाला काळं फासल्याचा आरोप घातलेल्या लोकांना भेटून तुम्ही चांगल्या गोष्टी करणाऱ्यांच्या तोंडाला पांढरं का फासत नाही, वाईट गोष्ट केली तर काळं फासतात, मग चांगली गोष्ट केली की पांढरं फासायला पाहिजे की नाही, तर चांगल्या गोष्टी करणाऱ्यांच्या तोंडाला पांढरं का फासत नाही सवाल केला तर त्यांच्या बोलण्यात पत्रकार आमच्या नावानं बोंब मारायला लागले. म्हणून मी पत्रकारांना शोधायला निघालो तर त्यातल्या बऱ्याच जणांनी आम्ही पत्रकार नसून फक्त जाहिरात एजंट असल्याचं सांगितलं, जाहिरात एजंट असल्याचं सांगितलं. पुढे मी बिल्डरला भेटून ही ओनरशिप जेलची आयडिया कशी काय सुचली विचारलं तर दिवसेंदिवस लोकांना घरात एकटं राहणं मुश्किल होत जाणार हे ध्यानात आलं आणि फुल बुकिंग ताबडतोब झाल्याचं ऐकून तुम्ही स्पेशल सुविधा काय देणार लोकांना, तर मिनरल वॉटरचा स्विमिंग पूल, फुल सिक्युरिटी म्हणत बिल्डरनं मी स्वतः तिथं राहणार आहे म्हटल्यावर लोकांचा अधिकच विश्वास बसला. काळाची वेळीच गरज ओळखल्याबद्दल मी त्यांना दंडवत सांगितले. अखेरीस सगळं जेव्हा मनातून उतरतं, हे लॉक ऑर्डर, हे सगळ्या डिग्र्या, सगळं सगळी यंत्रणा आहे, त्याच्यावरचा विश्वास उडून जातो. त्यावेळेला लोक कवीकडे विश्वासानं बघतात.
म्हणजे व्ही पी सिंग काय, अटलजी काय किंवा आपले अब्दुल कलाम काय, हे काय नुसते राजकारणी नव्हते, साहित्यिक कवी असल्यामुळं त्यांच्याकडे बघत होतो. आणि अखेरीस मी कवीला गाठून परिस्थितीवर काही करता येईल काय, परिस्थितीवर काय कर, म्हणजे मध्ये तर असं भारताचा पुढचा पंतप्रधान मराठी होणार म्हणून काहीतरी बातमी आली होती. सगळ्यांचे मला फोन, नायगावकर अभिनंदन म्हणून. मग मी काय, माझे कार्यक्रम बंद पडले असते ना माझे, म्हणून मी नकार दिला तुम्हाला. तर मी कवीला गाठून परिस्थितीवर काय करता येईल काय विचारलं, तर त्याने अजून एक क्वार्टर मागवा म्हणून सांगितलं. अजून एक क्वार्टर मागवा म्हणून सांगितल्यावर त्यात काय ही घ्या की माझ्याकडची. मग पतियाळा पेग घेऊन लगेच नॉर्मलला आल्यावर, पतियाळा पेग घेऊन काही लोक अज्ञ असतात, त्यांचं एवढं अडाणी असतात, बरेच लोक अडाणी असतात, त्यांना हे कळत नाही पतियाळा पेग वगैरे. तर पतियाळा पेग घेऊन लगेच नॉर्मलला आल्यावर कविता ही जोवर स्फोटक कायद्याखाली येत नाही तोवर काही घडणं अशक्य आहे असं म्हटल्यावर कमाल आहे, इतक्या तरुण वयात तुम्ही क्रांतिकारी विचार टिकून धरलेत, याचा शेवटाला आधार वाटला, शेवटाला देशाला आग तर लागली नाही ना वाटल्यावरून मी तडक रिक्षा करून फायर ब्रिगेडच्या ऑफिसात गेलो. फायर ब्रिगेडच्या ऑफिसात गेलो तर त्यांनी इथं बिलकुल घाई करत जाऊ नका, इथं बिलकुल घाई करायची नाही म्हणून सांगितल्यावर, आणि अजून आधीच्याच लोकांच्या आगी पेंडिंग असल्याचं आढळून आल्यावर, आधीच्याच लोकांच्या आगी पेंडिंग असल्याचं आढळून आल्यावर मात्र <clears throat> मी शेवटचा दिस गोड व्हावा या मिठाईच्या दुकानातून पेढा आणला आणि घराकडे परतलो, घराकडे परतलो.